हॅलो हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पुनश्च एकदा तुमचं स्वागत करतोय. काल रात्री तुम्ही दिलेल्या आपल्या या प्रतिसादाबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप सारे आभार आहे विद्यार्थ्यांनो. बघा, एक छान प्रकारे आपली जी काही जम बसलेली आहे विद्यार्थ्यांनो, मराठी व्याकरणाची आपल्याला सिरीज आता कंटिन्यू ठेवायची आहे. 15 मिनिटात आपल्याला 30 प्रश्न परिपूर्ण पद्धतीने टॅकल करायचे आहे. So stay tune with me. 15 मिनिटात आपण 30 प्रश्न कव्हर करणार आहोत. आता आपल्याला जर स्पीड घ्यायचं असेल विद्यार्थ्यांनो, तर योग्य स्वरूपात तुमची उपस्थिती आणि तुमचा स्पीड महत्त्वाचा आहे. सर्वांनी जॉईन करायचं आहे, पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे आणि भरपूर सारी चर्चा आपल्याला एक्झाम ओरिएंटेड करायची आहे. So stay tune with me unto the last moment. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येतोय का बघा, आवाज येतोय का बघा बरं माझा. चला बरं पटकन विद्यार्थ्यांनो, पहिले 3 प्रश्न येत आहे विद्यार्थ्यांनो. येस, काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो बघा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का आपला? खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी नाही? नीट अचूक उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो. अचूक आपण तेवढे एकवचनी नाही. खालीलपैकी कोणते स्त्रीलिंगी नाम कोणते? आणि आनंद कामावर रुजू झाला या वाक्यातील जो काही नाम आहे आनंद, तर ते कोणत्या स्वरूपाचं आहे? प्रत्येकाने आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे सगळ्यांना? आपण निश्चितच पुढच्या काही मिनिटांमध्ये रॅपिड फायर पद्धतीने आपण प्रश्नांना गती देत आहोत. तर बघा, समितीमध्ये भरपूर सारे सदस्य असतात, ढिगामध्ये सुद्धा आणि मंडळामध्ये भरपूर सारे सदस्य असतात. हे सर्व सदस्य काय विद्यार्थ्यांनो अनेक वचनी येतात, बरोबर आहे का नाही? हे सर्व काय अनेक वचनी, बरोबर? हे सर्व अनेक वचनी आहे. मात्र डोहाळे जेवण एकच असतं, एकाच स्त्रीचं असतं. तर डोहाळे जेवण हे तुमचं अचूक उत्तर आहे, एकवचनी नाही येते. आलं लक्षात? पुढे स्त्रीलिंगी नाम कोणते म्हटलेलं आहे बघा, सप, साप किंवा टोळ म्हणूया, सुसर म्हणूया आणि सुरवंट. तर प्रत्येकाने उत्तर द्या. येस, 2 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये शेअर करायचं विद्यार्थ्यांनो. तर सुसर जर बघितलं विद्यार्थ्यांनो, हे स्त्रीलिंगी नाम आहे सुसर, मगर आणि सुसर असं म्हणत असतो आपण, बरोबर? आणि आनंद कामावर रुजू झाला यातील नाम आहे तुमचं आनंद. तर आनंदाच्या बाबतीत जर आपण उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, ते आहे तुमचं विशेष नाम. फक्त जर आपण बघितलं, बरोबर, विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, आनंद हे काय तुमचं एका व्यक्तीला दिलेलं, व्यक्तीला, स्थळाला, बरोबर. खूप सारे घर आहे, रो हाऊसची लाईन आहे, समजा आपण म्हणूया की एका पर्टिक्युलर याच्यामध्ये असे वेगवेगळे रो हाऊस एकसारखेच बांधून ठेवलेले आहे, बरोबर. पण मात्र त्या घराला जर सदन असं काही नाव दिलेलं असेल आई वडिलांच्या नावाने, बरोबर, आपण म्हणूया रामकृष्ण सदन. रामकृष्ण सदन, सदन म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? घर, बरोबर, निवास, असं विशेष नाव येतं. म्हणजे त्या बंगल्याला जर काही विशेष नाव दिलेलं असेल, त्या बंगल्याला जर एखादी पर्टिक्युलर, हा पण बंगला, हा पण बंगला, हा पण बंगला, हा पण बंगला, मात्र त्याला रामकृष्ण सदन असं म्हटलेलं तर ते विशेष नाम येईल. सामान्य नामामध्ये आणि विशेष नामामध्ये हा फरक असतो. इवन भाववाचक नाम, पदार्थवाचक नाम हे आपल्याला व्यवस्थितपणे ओळखता येतात. पण नीट लक्षात घे, व्यक्तिवाचक म्हणतोय पाटील साहेब, पण तो विशेष भाग इथं ओळखता येतोय आपल्याला. आलं लक्षात? चला पुढे जाऊया. पुढचं 5 नंबरचा प्रश्न, 6 नंबरचा प्रश्न, 7 नंबरचा प्रश्न. मी जरा थोडं तुम्हाला वेळ देतो विद्यार्थ्यांनो, आणि तुमचे सजेशन आणि आपली जी वेळ आहे ते आपण फिक्स ठेवण्याचा प्रयत्न करूया. सकाळी 11 वाजता पण जसं जसं मला वेळ मिळेल विद्यार्थ्यांनो, आपले बाकीचे पण काही कामं असतात आणि त्यानुसार आपल्याला गोष्टी मार्गी लावायचं आहे. आपण 1:20 सुद्धा आपण भेटणार आहोत परत 15 मिनिटासाठी. आपण जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च यातील काही घडामोडी, 10 प्रश्न मी ते बनवलेलेच आहेत, मात्र आपण काही महत्वाच्या घडामोडी सुद्धा आपण वर्कआउट करणार आहोत. तर पररूप संधी, संधी पहिले जर तुम्ही वाचलेले असेल तर तुम्हाला सांगता येईल. कपाट या शब्दातील निभृत उच्चार कोठे आहे, म्हणजे स्ट्रेस देऊन केलेला. एकच व्यंजन 2 वेळा जोडले गेले तर त्याला कोणती स्वर किंवा व्यंजन म्हटलं जातं. बेसिक बेसिक विद्यार्थ्यांनो, त्या पद्धतीने आपल्याला प्रश्न अटेम्प्ट करायचे. चला बरं पटकन. आणि मराठी व्याकरणाला तुम्ही जो काही प्रतिसाद देताय, निश्चितच ही सिरीज आपली 15 मिनिटं 30 क्वेश्चनची सिरीज आपली चालू राहणार आहे. तर 5, 6, 7 हा प्रश्न जरा थोडासा संदिग्ध आहे, आपण याला कॅन्सल करूया. हा प्रश्न जरा संदिग्ध आहे, अशा प्रकारचे प्रश्न मे बी विचारले जाणार नाही, पण 5 आणि 7 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर सांगेन हा तुमचा पररूप संधीचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. आणि मी संधी नीट लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल आता इथं प्रश्न तुम्ही फक्त उत्तर सांगताय का? मी फक्त सध्या उत्तर सांगतो विद्यार्थ्यांनो. इथं आलं लक्षात? याचं एक्सप्लेनेशन आपण एक सेपरेट सिरीज घेऊया. तुमच्या आपण एक काम करूया की एक 100-200 प्रश्न डिस्कस करून घेऊया. आलं लक्षात? 100-200 प्रश्न डिस्कस करूया आणि नंतर मग तुमचे समास, अलंकार किंवा तुमचं शब्दसिद्धी, शब्दविचार याच्यावरती सेपरेट आपण एक सिरीज करूया. आता फक्त उत्तर बघूया, ठीक आहे. एकच व्यंजन 2 वेळा जोडले जाते तर त्याला काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो? द्वित म्हटलं जातं. नीट लक्षात घ्या, द्वित. समजतंय? आपण याच्या पुढेही आपण प्रश्नांची सिरीज आपण चालू ठेवणार आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. कन्सेप्च्युअल वगैरे शिकायला सुरुवात करणार आहोत. पुढे घेऊया.
8 नंबरचा प्रश्न, अकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप काय होते? खालीलपैकी धातू साधित विशेषण कोणते नाही? महाराज तलवार उपसतात व शत्रूवर हल्ला करतात हे वाक्य कोणत्या काळातील आहे? अचूक उत्तर द्या विद्यार्थ्यांनो, खूप भारी आणि खूप भारी शब्द आणि क्लिअर करणार आहोत. चला बरं पटकन. तत्सम आणि तद्भव शब्दांमध्ये बरेचसे प्रश्न विचारले जातात, तर त्या संदर्भातील सुद्धा आपल्याला तयारी करायची. आलं लक्षात? चला, खालीलपैकी कशाचा उच्चार दंत तालव्य उच्चार होत नाही? दंत तालव्य म्हणजे काय? आपल्याला वर्ण आणि वर्णविचार हा एक सेपरेट टॉपिक कव्हर करायचा आहे आणि तुमचे सजेशन मला या नंबरवरती नक्की पाठवा, 8669 1265 57. माझं नाव आहे दीपक शिंदे. या नंबरवरती तुम्ही तुमचा संपर्क क्रमांक, तुमचे सजेशन नक्की पाठवू शकतात. माझं नाव आहे दीपक शिंदे. त्या ज्या काही रिक्वायरमेंट आहे सर, आमचं अंकगणित बुद्धिमत्ता घ्या, ते पण आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सो don't वरी, आपण ते पण कव्हर करूया. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, मेसेज करा 8669 1265 57. चला आता दंत तालव्य, दंत आ ई बा बा, ज्याच्यामध्ये तुमची जीभ दाताला लागते, दंत, नीट लक्षात घ्या. उच्चार करून बघण्याचा वर्णविचार हा जो टॉपिक जेव्हा वाचाल त्यावेळेस तुम्हाला निश्चित स्वरूपात कळेल विद्यार्थ्यांनो. तर छाती, छाती हा शब्द काय आहे? उच्चार येत नाही, नीट लक्षात घ्या. अकारांत नपुसक पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी नामाचं सामान्य रूप काय आहे बघा आता, आलं लक्षात? तर हे आहे तुमचं वाकारांत. तुम्हाला उदाहरण मी भरपूर सांगणार आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. रांगणारे मूल, वरचा मजला, वाहती नदी, बोलकी बाहुली. तर धातू साधित विशेषण, धातू साधित नाही म्हटलेलं आहे, नाही म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर याचं उत्तर येतं तुमचं बोलकी बाहुली, बरोबर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जेव्हा येतो, बरोबर, तर निश्चितच आपल्याला एक प्रेरणा येते, तर साध्या वर्तमान काळात येतो विद्यार्थ्यांनो. हे वाक्य येतं साध्या वर्तमान काळात. आलं लक्षात? बघा 8, 9, 10, 11 प्रत्येकाची उत्तरं टॅली करा आणि एक नोटबुक ठेवा, लक्षात घ्या. त्याची नोटबुक तुमच्या सोबत ठेवा. तुम्हाला जर एखाद्या, आता समजा इथं म्हटलं अकारांत, उकारांत, वर्ण विचारामध्ये हे सर्व गोष्टी येतात, आलं लक्षात? जर त्याच्या संदर्भात तुम्हाला काही नोट्स लागल्या, काही महत्वाच्या बाबी लागल्या, तर निश्चितच तुम्ही मला सजेशन नक्की पाठवा. मला जेवढं तुम्हाला मोरा वाळंबे सरांचं, बाळासाहेब शिंदे सरांचं ज्या काही नोट्स आहे किंवा ज्याचा काही भाग आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला बरं पटकन पुढे. खालीलपैकी प्रकारदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण नाही. मारुतीच समुद्र लंघून म्हणजे जाऊ शकतो. शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. जिथे पाणी खोल होते तिथे जहाज बुडाले. मी जरा बाजूला उभा राहतो जेणेकरून तुम्हाला नक्की निश्चित स्वरूपात दिसेल.
एक निश्चितच वेळ पाळूया आणि एक एक भाग आपण कव्हर करूया. 12, 13, 14 बरोबर. प्रकारदर्शक म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो खालीलपैकी. आता इथं लिहिलं गेलेलं आहे, दीर्घ मात्रा पाहिजे होती इथं, खालीलपैकी दुसरी मात्रा पाहिजे होती. आलं लक्षात? शुद्ध लेखन इम्पॉर्टंट आहे. एखादा प्रश्न ड्राफ्ट करताना एखादी चूक होऊ शकते. आलं लक्षात? सो don't वरी. तर 12, 13, 14च्या प्रश्नाचं उत्तर येत आहे तुमचं बघा दिशी. यानंतर कैवल्यवाचक कोणतं आहे फक्त हे, आणि जिथे तिथे, जिथे तिथे गौण आहे, हे काढून टाकलं तरी त्याचा अर्थ कंप्लीट होतो. पाणी खोले तर तिथं जहाज बुडालं, पाणी, त्याच्यामुळे नीट लक्षात घ्या परिणाम बोधक येते, म्हणून जिथे तिथे हे काय गौण वाक्य ठरतं. पाणी खोल होतं, जहाज बुडालं. लक्षात घ्या, वाक्याचा संदर्भ आणि तो लिंक ओळखायला शिका, जेणेकरून तुम्ही ती गोष्ट प्रॉपर चॅनलाइज करू शकतात. पुढे हा, आता इकडं बघा, नीट बघा जरा, थोडेसे काठिण्य पातळीचे प्रश्न आहे. अम्लान या शब्दाचा सध्या प्रचलित असलेला शब्द सध्या कोणता आहे? विरंची या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता नाही? संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि निक्षून सांगणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? बघूया. खूप छान प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, काठिण्य पातळी निश्चितच आहे. 22, 23, 24, 25. आणि सर्वांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. तुमच्या सर्वांचे जे काही सजेशन असतील 86 69 12 65 57 या क्रमांकावरती तुमचं सजेशन पाठवायला विसरू नका. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही निश्चित स्वरूपामध्ये माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. तुमचे सजेशन, तुमच्या अडचणी या नंबरवरती पाठवू शकतात. 22, 23, 24, 25 या प्रश्नांची उत्तरं द्या. इथं 6 पाहिजे होता, 6 9 आहे. लिहिताना बघा, मराठीत आता आपल्याला इंग्रजी आणि याची सवय झालेली आहे ना, त्यामुळे बरीचशी गडबड गोंधळ होते. तर 22 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर बघितलं, शुद्ध. अम्लान हा प्राचीन शब्द होता किंवा तो वापरला जात होता. तर विरंची याचा अर्थ नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, सहाय्यक होत नाही. विधी, कमलासान किंवा प्रजापती हा होतो. संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निश्चितच विरुद्धार्थी म्हटलेला आहे, व्यापक म्हटलेला आहे. व्यापक विचार केला आम्ही, बरोबर आहे का नाही? आणि निक्षून सांगणे म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? स्पष्टपणे सांगणे, स्पष्टपणे सांगणे. आलं लक्षात?
नीट बघा प्रत्येक शब्दांचा, आणि होमवर्क मी देत असतो तुम्हाला, बरोबर? गृहपाठ म्हणतो आपण त्याला. आपला गृहपाठ आपण कुठेतरी कच्चा राहिलेला आहे, म्हणून या गोष्टी आज आपल्याला विभक्ती, कारकार्थ, शब्दसिद्धी, शब्दविचार जड जात आपल्याला, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यामुळे त्या गोष्टींचा चांगला अभ्यास करा, प्रभावीपणे अभ्यास करा. अजूनही वेळ गेलेली नाहीये, आपण त्या गोष्टीला क्लिअर करू शकतो आणि तयारीला नवी दिशा देऊ शकतो. आता हे जरा एक 3-4 प्रश्न थोड्याशा वेगळ्या धाटणीचे, जीकेचे. चला सत्तू पाटील, पाटील साहेब, चला पुढचा प्रश्न. कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाही? खालीलपैकी कोणकोणत्या? जरा मराठीचे प्रश्न जरा कमी पडले होते, तर जीकेचे काही 3 प्रश्न, आपण 30 प्रश्न कव्हर करणार आहे. तुमचे 15 मिनिटं आपण वाया जाऊ देणार नाहीये. अजूनही 1.5 मिनिटं आहे, काही महत्वाच्या गोष्टी क्लिअर करूया, व्यवस्थितपणे क्लिअर करूया, बरोबर? तत्सम आणि तद्भव शब्द तुमचे क्लिअर करून देणार आहे मी. चला बरं पटकन. तर 26 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं विद्यार्थ्यांनो, प्लुटो आणि नेपच्यूनला उपग्रह नाहीये. कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत? तर ऑब्व्हियसली महाराष्ट्रासोबत कोणती पेअर आहे ते खूप महत्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. तर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि बिहारमध्ये आहे. आणि कोणती नदी सिंधू नदीचा भाग नाही? यमुना ही गंगा नदीची आहे, मात्र तुमची सतलज, रावी आणि ब्यास ही तुमची काय विद्यार्थ्यांनो याचा सिंधू नदीचा भाग येते. लक्षात येते का प्रत्येकाला? तर तुमचे सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. काय नंबर आहे माझा? 86 69, बरोबर, 12 65 57 हा माझा क्रमांक आहे. व्हॉट्सअपवरती तुम्ही माझे तुमचे सजेशन आणि तुमच्या क्वेरी निश्चित स्वरूपामध्ये पाठवू शकतात, योग्य दिशा देऊ शकतात आणि योग्य स्वरूपात आपण आत्ता बघा जवळपास आपल्याला इकडं 25 25 आणि 3 28, जवळपास आपण 30ला जवळपास 15 मिनिटांमध्ये कव्हर करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत, त्याला जस्टिस देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच स्वरूपामध्ये जसं मराठी घेतोय, तुमचं GK असेल, मराठी चालू घडामोडी असेल, 3-3 महिन्याच्या स्लॉटमध्ये आपण ते शिकणार आहोत. So stay tune with me. एक एक भाग बाबी चांगल्या प्रकारे कव्हर करूया. तुमचे साथ असू द्या. आता आपण लगेच 5 मिनिटात चालू घडामोडीचे काही मुद्दे डिस्कस करणार आहोत. तोपर्यंत stay tune with me. Take care. Jai Maharashtra.